नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाद्यतेलाचे भाव कोसळले, आजचे नवीन दर पाहून तुम्ही थक्क व्हाल. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महागाईमुळे सगळे लोक खूप त्रासले आहेत, पण आता एक गोड बातमी आहे. केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे स्वयंपाकघरात रोज लागणारे खाद्यतेल स्वस्त होऊ शकते. हा बदल थेट तुमच्या घराच्या बजेटला मदत करणारा आहे. सरकारने GST परिषदेत ठरवलं की खाद्यतेलावर असलेला 12% GST आता पूर्णपणे काढून टाकला जाईल. आधी तेलावर हा कर लावल्यामुळे त्याचे दर खूप वाढले होते. आता कर नाहीसा झाल्यामुळे लोकांना स्वस्तात तेल मिळेल आणि महागाईचा भार कमी होईल. तज्ज्ञ सांगतात की या निर्णयामुळे 1 लिटर तेलात सुमारे 50 ते 60 रुपये थेट बचत होईल. जिथे आधी 1 लिटर तेल 220 ते 230मध्ये मिळत होतं, तिथे आता तेच तेल फक्त 140 ते 150मध्ये मिळण्याची शक्यता आहे. यामुळे घराचा मासिक खर्च जवळपास 25% ते 30 टक्क्यांनी कमी होईल. या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य लोकांना होईल. विशेषतः मध्यमवर्गीय आणि कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना यामुळे खूप दिलासा मिळेल, कारण रोज लागणारं तेल स्वस्त झालं की घरगुती खर्चावरचा ताण कमी होतो. हॉटेल, रेस्टॉरंट आणि ढाबा मालकांनाही या निर्णयाचा फायदा होईल, कारण स्वस्त तेलामुळे त्यांचा खर्च कमी होईल आणि ते ग्राहकांना पदार्थ वाजवी किमतीत देऊ शकतील. शिवाय बाजारात कंपन्यांमध्ये स्पर्धा वाढेल, त्यामुळे ग्राहकांना आणखी चांगल्या ऑफर्स आणि सवलती मिळू शकतील. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सरकारचा हा निर्णय सामान्य लोकांसाठी मोठा दिलासा आहे. आता आपण आपल्या आवडीचं तेल कमी दरात खरेदी करू शकू आणि महागाईत थोडा आराम मिळेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.